खारघर रेल्वे स्टेशन परिसरात रिक्षा चालकाची मुजोरी पुन्हा एकदा समोर आली आहे. NMMT बस चालकासोबत रिक्षा चालकानं उद्धट वर्तन केल्याचा प्रकार समोर आलाय. प्रवासी बस समोर उभी असलेली रिक्षा हटवण्यास सांगितल्यानं रिक्षा चालकानं बस चालकाला शिवीगाळ करत मारहाण देखील केली आहे. तुला घरून उचलून आणील, याला बघून ठेवा, संध्याकाळी आपण उचलू, अशा धमक्या देखील त्यांना यावेळी दिल्या. या मुजोर रिक्षा चालकाविरोधात खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अशा बेशिस्त रिक्षा चालकांविरोधात पोलीस आणि परिवहन विभाग कोणती कारवाई करतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज भिंगारडे यांनी. क्रिकेट आणि हुतुतू हा खेळ राजकारणाशी संबंधित असल्यानं कधीकधी खेळाप्रमाणेच राजकारणात देखील डावपेच खेळावे लागतात. म्हणूनच क्रिकेटविषयी तसेच इतर खेळांविषयी आपल्याला खास आकर्षण असल्याचं यावेळी मंदा म्हात्रे म्हणाल्या. विधानसभेला आमदार मंदा म्हात्रे यांच्या विरोधात काम करणाऱ्या माजी नगरसेवकांना नुकतंच भाजपात पुन्हा घर वापसी केल्यानं आमदार मंदा म्हात्रे नाराज दिसल्याचं पाहायला मिळतंय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज भिंगारडे यांनी.
तुमच्या गावासाठी ज्यावेळेस तुमचा संघ बाहेरच्या बाजूला खेळतो.
मॅडम, काय म्हणाले या कार्यक्रमासंदर्भात?
आज धारावे गावाच्या तर्फे प्रीमियर मॅच इथे फक्त धारावा गावाच्या लोकांसाठी, इथल्या स्थानिक भूमिपुत्रांसाठी आज ही महेंद्र नाईकनी मॅच ठेवलेली आणि त्याच्या सहकार्य. आणि आम्ही सगळे पोलीस पाटील, आमचे दिलीप पाटील आलेले आहेत, सगळे निलेश म्हात्रे, आमचे जयवंतजी तांडेल आणि सगळे सहकारी इथे या मॅचसाठी आलेलो आहेत. 2-3 दिवस हे सामने चालणार आहेत आणि या तरुण मुलांना उत्तेजना देण्याचं काम आणि आज मैदानात येऊन खेळणं आणि या उन्हात म्हणजे एक ती स्पर्धाच असते. आणि क्रिकेट बघण्यासाठी आता बरेच लोक येतील, कारण क्रिकेट हा सगळ्यांना आवडीचा खेळ आहे आणि आमच्या समाजात तो फार मोठ्या प्रमाणात खेळला जातो. आणि आज आपण बघितलं त्या गावचे सगळी मुलं त्यांना खेळायला मैदान उपलब्ध करून दिलं आहे, मोठे मोठे चषक ठेवलेले आहेत आणि त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम आज महेंद्र नाईक करत आहे.
काय तुम्ही देखील धावपट्टीवरती फटकेबाजी केलेली आहे, काय सांगाल?
कधी कधी 6 and 4 मारावा लागतो. कधी कधी हुतुतू पण खेळावे लागतं कोणाची तरी तंगडी खेचण्यासाठी. हे दोन्ही खेळ हे विशेष राजकीय लोकांशी संलग्नित आहेत. म्हणजे क्रिकेटमध्ये आपण म्हणतो सिक्स मारली तर विकेट घेतली, तर हा एक राजकारणामध्ये सुद्धा या खेळाला आणि कबड्डी खेळाला फार महत्व आहे.
देवलूर येथे दिवसाढवळ्या अनेक वाहने क्षमतेपेक्षा जास्त माल घेऊन वाहतूक करत असल्याचं पाहायला मिळतं. योगायोगाने आज छत्रपती शिवाजी महाराज पार्कच्या रोडवरून एक मोठा आवाज झाला. सर्व नागरिकांनी नगर परिषदेच्या बाहेर येऊन बघितले असता ओव्हरलोड माल घेऊन जाणारे एक हायवाचे टायर फुटल्यानं निदर्शनास आलं. टायर फुटल्यानं रोडवरील गाडी मागे पुढे घेण्यासाठी ड्रायव्हर प्रयत्न करत होता, मात्र त्याचा नाईलाज गाडीत ओव्हरलोड माल असल्यामुळं खूप कठीण जात होते. त्या ठिकाणी बराच वेळ वाहतूक कोलमडली होती. ओव्हरलोड गाड्या दिवसाढवळ्या शहरात न आणता त्यांना रात्रीच्या वेळी शहरात प्रवेश देऊन प्रशासनानं सामान्य नागरिकांना दिलासा द्यावा, कारण दिवसा शाळेचे विद्यार्थी हे सायकलवर शाळेत जातात, महिला बाजारात जातात. अनेक अशा ओव्हरलोड गाड्यांमुळे कित्येकदा अपघात घडले आहेत. आतापर्यंत अनेक निष्पाप बळी या मोठ्या ओव्हरलोड गाड्यांमुळे गेलेले आहेत. याची जाण ठेवून प्रशासनानं याची दखल घेऊन ओव्हरलोड गाड्यांवर दिवसाढवळ्या शहरात न आणता त्यांना संध्याकाळी शहरात प्रवेश देऊन सामान्यांना दिलासा देणार का, तसेच ओव्हरलोड वाहनांवर दंडात्मक कारवाई करणार का, याबाबत धनाजी जोशी यांनी प्रशासनाला सवाल केलाय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परमेश्वर पेशवे यांनी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गाडीला बॉम्बने उडवण्याची धमकी देणारा ईमेल गोरेगाव पोलीस स्टेशनला प्राप्त झाला होता. भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमांतर्गत गोरेगाव पोलीस स्टेशनमध्ये FIR नोंदवण्यात आली होती. या संदर्भात मुंबई गुन्हे शाखेच्या पथकानं बुलढाणा पोलिसांच्या मदतीनं 2 जणांना अटक केली आहे. दोघेही आरोपी बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगावचे रहिवासी असून त्यांना मुंबईत आणलं जात आहे. हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव येथे भर दिवसा 4 वाजताच्या सुमारास 19 वर्षीय युवतीची तिच्या घरात घुसून चाकून सपासप वार करून तिला जखमी करण्यात आलं. उपचारासाठी गोरेगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात तिला नेलं असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. या प्रकरणी अशोक मारुती खिलारी यांच्या फिर्यादीवरून आरोपी अभिषेक संजय खिलारी याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हत्या करण्यात आलेल्या तरुणीचे नाव संजना गजानन खिलारी, वय 19 वर्ष असे आहे. सदरील घटनेबाबत माहिती मिळताच हिंगोली पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्यात. घटनास्थळी माहिती घेतली असता सदरील घटनेने गोरेगाव परिसर हादरला असून अशी ही गेले कित्येक वर्षांपासून पहिलीच घटना घडल्याचं सर्वसामान्यांनी सांगितलंय. याचप्रमाणे सर्वसामान्यांच्या मनाला पिळवटून टाकणारी ही घटना घडली आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गजानन धुळधुळे यांनी.
आम्ही की तू हा गुन्हा का केला, एक नेमकं कारण का, याबाबत त्यास विचारले असता त्यांनी सांगितले की मयत संजना तिने माझी जिंदगी बर्बाद केली, त्यामुळं मी तिला जीवानिशी ठार मारले आहे, असे प्राथमिक तपासात त्यांनी निष्पन्न झालेले आहे. यानंतर अधिक तपास करून यामागचं नेमकं कारण काय आहे हे आम्ही शोधू आणि तपास पूर्ण करून चार्जशीट करणार आहोत. दिनांक 20/2/25 रोजी प्रॉपर गोरेगाव येथे अभिषेक संजय खिल्लारी, वय अंदाजे 25 वर्ष, हा मयत संजना गजानन खिल्लारी त्याच्या घरी जाऊन संजना कुठे आहे असं तिच्या वडिलांना विचारले आणि पळत तो त्याच्या संजना वरच्या मजल्यावर असताना तिथे गेला. म्हणून तिच्या वडिलाला आणि काकाला संशय आल्याने हे त्याच्या पाठीमागे गेले असता आरोपी अभिषेक याने त्याच्या जवळील चाकू काढून मयत संजना ज्या रूममध्ये बसली होती त्या रूममध्ये छातीवर वार केला आणि तिथून संजना बाहेर तिथे जात असताना गॅलरीमध्ये गेली और गॅलरीमध्ये सुद्धा एक तिच्या पोटामध्ये स्टॅबिंग केली आणि तो आरोपी तिथं या जे वडील आणि हे होते त्यांना धक्का मारून तो पळून गेला. त्यानंतर सदर मयत तिला हॉस्पिटलला आणले आणि हॉस्पिटलला आणत असताना ती ब्रॉड बाय म्हणजे अगोदरच मरण पावलेली होती. अशा प्रकारे सदर घटना घडली. सदर घटनेसंबंधानं आम्ही तात्काळ आरोपीची माहिती घेऊन आरोपीला अटक केली. अटक करून त्याच्याकडे आता विचारपूस करणे आहे. तसेच आरोपीला आज रोजी माननीय कोर्टात हजर करून तपासकामी पोलीस कस्टडी रिमांड घेणार आहोत आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री कोकाटे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री पाटील मॅडम आणि SDPO Shri Dalvi sir यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही तपास करीत आहोत. सदर घटनास्थळी जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक मॅडम श्री पाटील मॅडम तसेच SDPO Dalvi साहेब आणि आम्ही स्वतः व आमचे सर्व सहकारी अधिकारी यांनी भेट दिलेली आहे.